श्याम न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी श्याम खिलारे, परभणी जिल्हा प्रतिनिधी. माझ्यासोबत आहेत एक बीडहून आलेले, <clears throat> जे त्यांच्या शासन दरबाराच्या मागण्या आहेत ते आज आम- त्यांना आम्ही विचारतो. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शेख अफसर बशीर मी आहे. मी मी फील्ड ऑफिसर म्हणून नऊ वर्ष कलेक्टर ऑफिसला चाइल्ड लेबरला काम केलेलं आहे आणि नऊ वर्ष शैक्षणिक शिक्षक म्हणून चाइल्ड लेबरला काम केलेलं आहे.
बोला.
परंतु ह्या शासनानं आम्हाला दोन हजार चारमध्ये जो प्रोजेक्ट चालू झाला होता चाइल्ड लेबरचा, राष्ट्रीय बालकामगार पुनर्वसन प्रकल्प केंद्र, हा दोन हजार बावीसला बंद करून टाकला. आम्ही आता दोन हजार अकरापासून आमच्या कर्मचाऱ्याला नियमित करावं म्हणून आम्ही शासन दरबारी प्रयत्न करत आहोत. तर आता आम्ही असेच प्रयत्न अनेक पत्रव्यवहार, निवेदन दिलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याची मिटिंग घेण्यासाठी मी परभणीला आलो होतो. आणि
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांना तुम्ही काय बोलू इच्छिता? तुमच्या मागण्या त्यांच्या शासन दरबारी मांडल्यात का?
आम्ही वेळोवेळी सर्व आमदार खासदारांचे पत्र घेऊन त्यांच्या त्यांच्यापर्यंत आम्ही गेलेलो आहेत. परंतु त्यांना आम्ही पत्र पण दिलं की आम्हाला वेळ द्यावा तुमचा म्हणून मंत्रालयात जाऊन, परंतु त्यांना अजून काही आम्हाला वेळ दिलेला नाही. आमची दोन हजार बावीसपासून आमची उपासमारी होत आहे. आमच्या शिक आमच्या मुला मुलं आता बालकामगार होण्याच्या मार्गावर आहेत. आमचं एक एक उदरनिर्वाहाचं साधन हरवलेलं आहे.
तुम्ही कुठून आलात?
मी बीडवरून आलो, माजलगाव तालुक्याहून बीडवरून आलो.
आणि तुमचं इथं काय काय काम होतं इथं?
आज आमचे राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पाचे कर्मचाऱ्याची मिटिंग आहे आणि आम्हाला आता आम्ही चौ पंधरा तारखेला मंत्रालयामध्ये आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे जाणार आहेत आणि सर्व कर्मचाऱ्याला जागृत करण्यासाठी मिटिंग आज इथं घेतली होती आपण.
हं.
आणि आता ते सर्व जास्तीचे सगळ्या जिल्ह्याचे, महाराष्ट्रातले सगळ्या जिल्ह्याचे कर्मचारी, सोळा जिल्ह्याचे कर्मचारी पंधरा तारखेला मंत्रालयावर येणार आहेत.
धन्यवाद साहेब. अ, नंदीग्राम न्यूज नेटवर्कसाठी मी श्याम खिलारे, ब्युरो रिपोर्ट, परभणी.